वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या पर्वाचीही वाटचाल सुरू आहे. याच धर्तीवर मला अनुक्रमांक तीन मिळाला आहे. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अनुक्रमांक तीनचं बटन दाबा असं आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. ते नगरमधील एका संवाद सभेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सात मे रोजी नगरमध्ये भव्य सभा होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ठिकठिकाणी संवाद सभांचा वेग वाढवला आहे. नगर जिल्ह्यातील कामरगाव येथे अशा संवाद सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना डॉक्टर विखे म्हणाले की पंतप्रधान मोदी यांच्या मागील दोन पर्वातील केलेल्या कामामुळे देशात मोदींच्या गॅरंटीवर लोकांचा गाढा विश्वास आहे. यामुळे त्यांची तिसऱ्या पर्वाकडे यशस्वी वाटचाल सुरू आहे आणि हा नियतीचा योगायोग आहे की त्यांच्या या वाटचालीत मला संधी देण्यासाठी तीन क्रमांकाचं बटन मिळालं आहे. यामुळे आता विजयाची चिंता उरली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विकासाच्या रथावर जिल्ह्याचा विकास करण्याचं ध्येय मी उराशी बांधलं आहे. म्हणून तुम्ही सुद्धा या तिसऱ्या पर्वाचे साक्षीदार होण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाती देश देण्यासाठी अनुक्रमांक तीनचं बटन दाबावे असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. सदर संवाद सभेत जिल्हा बँकेचे चेअरमॅन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह विविध स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Khabardar Pudhari news, Ahilyadevinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.